भाजप पक्षाने माझ्यावर टाकलेली प्रदेश महामंत्री पदाची जबाबदारी संपत आली आहे. पक्ष पुन्हा ही जबाबदारी देईल की नाही माहीत नाही. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यातील माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील आणि चाळीसगाव येथील आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर आगामी काळात पक्ष मोठी जबाबदारी टाकणार असल्याचे सूतोवाच भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सतरा सप्टेंबर रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने प्रदेश भाजपाच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवाडा साजरा केला जात आहे. यानिमित्ताने मंगळवारी भाजप कार्यकर्त्यांसाठी बंधन लॉनवर जिल्हा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना महामंत्री चौधरी बोलत होते. यावेळी सहसंयोजक आमदार मंगेश चव्हाण, उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री रवींद्र अनासपुरे, आमदार मोनिका राजळे, माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील, नगर शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग व नितीन दिनकर आदी उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेत आहे. राज्यात बारा मराठा मुख्यमंत्री झाले, कोणी आरक्षण दिले नाही. शरद पवार हे चार वेळा मुख्यमंत्री होते, काही वर्षे केंद्रात मंत्री होते. त्यावेळेस पंतप्रधानांना सांगून मराठा समाजाला आरक्षण देण्याची तसदी घेतली नाही. स्वातंत्र्यानंतर मराठा समाजाला खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण दिले. या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल झाली. मध्यंतरी अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार होते. त्यांनी आरक्षण टिकावे यासाठी न्यायालयात बाजूच मांडली नाही. उद्धव ठाकरे यांच्या नाकर्तेपणामुळे आरक्षण गेले, अशी टीका चौधरी यांनी यावेळी केली. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात तीस हजारांवर भाजप कार्यकर्ते आहेत. जनतेच्या सेवेसाठी हे कार्यकर्ते चोवीस तास रस्त्यांवर आहेत. त्यांच्यातील उत्साह दिवसेंदिवस वाढत आहे. देव, देश आणि धर्मासाठी कार्य करणारा हा कार्यकर्ता सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या सेवा पंधरवाड्यात जोरदार काम करून जिल्हा राज्यात एक क्रमांकांवर आणल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास चौधरी यांनी व्यक्त केला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठेपणा. मराठा समाज आंदोलनाची परिस्थिती आणीबाणीची होती, प्रसंग बाका होता. अशा परिस्थितीत मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. खरे तर यामध्ये विखे पाटील यांचेच चातुर्य होते. असे असताना देखील त्यांनी हे सर्व श्रेय मोकळेपणाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेच असल्याचे म्हटले. हा विखे पाटील यांच्या मनाचा मोठेपणा असून हे फक्त नगर जिल्हाच करू शकतो, असे गौरवोद्गार चौधरी यांनी काढले.